बायकोला सुधारण्यासाठी नवऱ्याने लढवलेली अक्कल. मुंबईचा माणूस गावी कोकणात येतो तो आंबे फणस खायला. ताजी फडफडीत मच्छीही सुद्धा कोकण किनारपट्टीवरची शान आहे. त्यामुळे बागबागायतीत रमणारी आणि मांस मच्छीचं जेवण उत्तम रीतीने करणारी सुगरण बायको सागरला हवी होती. घर शेतीवाडी सांभाळून तिने आई वडिलांबरोबर गावी आरामात राहावे आणि सागर जेव्हा कधी मुंबईच्या नोकरीतून रजा काढून घरी येईल तेव्हा त्याची सेवा करावी अशी त्याची साधी अपेक्षा होती. सागरला तशीच मुलगी बायको म्हणून मिळाली. थोडी ती फडफडत होती, पण दिसायला खूप सुंदर होती. म्हणून तो आनंदित होता की त्याला जशी हवी होती तशी बायको त्याला वाटत होती मला मिळाली आहे. मधुचंद्राच्या वेळी तिने बरेच नखरे नाटकं केली. तुमचा स्टॅमिना वाढवा की, मला नीट सुख मिळाले नाही अशीही मूर्खासारखी तक्रार तिने केली. खरं तर नॉर्मल पुरुष प्रणयात जसा जितका रमतो तेवढा सागर रमला होता. पण तो फार लवकर दमला असं भासवून बायकोने त्याला खिजवण्याचा व खचवण्याचा प्रयत्न केला. तरी सागरने काही मनाला लावून घेतलं नाही. बायकोचा गैरसमज दूर करता येईल अशी त्याला आशा होती. नोकरीमुळे त्याला मुंबईला परतावं लागलं. त्याची ती नाटकी बायको म्हणाली, अहो कुठं जातायत तुम्ही? मला या वाळवंटात टाकून तुम्ही कशाला दूर जाता? पण तिला खरं तर नवरा गावात नकोच होता, कारण तिचे इतर मित्र तिच्या गळ्याला गावले नसते. नवऱ्याची नजर व धाक याचा तिला तिटकारा होतो. माहेरी तिचं वर्तन स्वैरच होतं. नाव नयना असलं तरी गावातली पोरं तिला मैना म्हणू लागली होती. अशी त्याची सागरची बायको होती ही मैना आणि तिचं नाव होतं नयना. सागर तिला प्रेमाने फोन करायचा. तोही सतत कुणाबरोबर तरी बोलण्यात दंग असायची. सागरने विचारणा केली तर उगीचच सबबी देत सांगायची की मी माहेरच्यांच्या कॉलेजमधल्या जुन्या मैत्रिणींसारखी सारखे फोन येतात, मग मी त्यांच्याशी बोलत असते. पण आता सागरला संशय येऊ लागला की फोनवर तिचे मित्र तर नसतील ना? नयना घरकाम टाकून गावभर भटकते असेही सागरला त्याच्या आईने सांगितले होते. पण म्हणून तो इतका चिंतेत होता. त्याच्या कामातही लक्ष लागणं बंद झालं. त्याची सतत विचारणा व विचार त्याच्या बायकोबद्दल होती. एकदा अचानक मुद्दामच न सांगता सागर गावाकडे आला. एस टी स्टँडवर उतरताच त्याच्या लक्षात आले की नयना स्टँडसमोरच्या मैदानात एका तरुणाशी बोलत आहे आणि त्याच्यासोबत उभी आहे आणि नंतर बाईकवर डबल सीट बसून त्याच्याबरोबर निघूनही गेली. तो तरुण तिच्यापेक्षा वयाने थोडा लहान व कॉलेजमध्ये शिकणारा बड्या वाटत होता. त्याचा विचार आणि तिची शंका बरोबर ठरली आणि तो मुलगा खूप मोठ्या बापाचा मुल पोरगा वाटत होता. नयना जणू त्याची प्रेयसी असावी तशी त्याला चिटकून बसली होती. त्याच्या मनात अजून विचार आले की मला जशी बायको हवी होती तशी तर भेटली नाही, पण मी याचं काय करू जी माझ्या आईवडिलांची गावभर इज्जत घालून फिरते. नंतर घरात त्यावरून सागर व नयनाचे मोठे भांडण झाले. नयनाने स्पष्ट शब्दात सांगितले, मित्र केले तर काय बिघडले? तुम्ही तिकडे मुंबईत राहता, इथे गावी काय मी अशीच तडफडत राहू? मला इच्छा होणार नाही का? माझी हौस मी पुरवली तर एवढा जळफळाट का होतोय तुमचा? स्वतः नॉर्मल आहात का? मी नॉर्मलच आहे. फक्त तू सेक्सच्या बाबतीत हारवट आहेस. परत त्या बाईकवाल्याबरोबर गेलीस तर तुला हाकलून देईन. सागरचा पारा चढला होता. त्याची नस डोक्याची फडफडत होती. त्याला काय करू काय नाही करू त्यापुढे काही सुचतच नव्हते. तुम्ही काय मुंबईत असेच बाईशिवाय राहता का? तुमचेही असेल ना कोणीतरी? जास्त बोललात तर सगळ्यांना सांगेन मी की सागरला मला सुख देऊ शकत नाही, म्हणून मला दुसरा साथीदार शोधावा लागतो. हे सर्व ऐकून जणू काही सागर वर वीजच कोसळली होती. या नाटकी उन्हाळ लिपस्टिक लावून सगळीकडे फिरणाऱ्या मैनेला आपण घालवून दिलं तरी ही आपली खोटी बदनामी करणार आहे आणि इथेच आईकडे ठेवलं तरीही आता कुणाबरोबर तरी असेल म्हणून त्याला वारंवार चिंता सतवत होती. काय करू काय नाही करू याचे टेन्शन त्याला वारंवार येत होते. काय करत असेल या टेन्शन आपलं लक्ष मुंबईत कामामध्ये लागणार नाही अशा पेचात तो सापडला. कामात त्याचे रम नमणार नाही म्हणून त्याने विचार केला. सागरला त्या रात्री झोपही लागली नाही. त्याने नैनाकडे पाठ फिरवली होती. अशी क्षणात खोटं रडणारी, क्षणात हसणारी, मोठमोठ्याने ओरडून लोक जमवणारी, तमाशा करणारी, धमकी देणारी बायको आपल्या वाटेला यावी ह्या जाणीवेने सागर भडकला होता. त्याच्या मनात एकच वादळ उठलं. नेहमी धमकवणाऱ्या त्या उन्हाळ महिलेला त्यानेही मग धमकी दिली. नैना, तुझ्या त्रासाला कंटाळून मी नक्की आत्महत्या करणार आहे आणि लिहून ठेवणार आहे की माझ्या चरित्रहीन उनाड बायकोने मला छळून, धमकावून, खोटी बदनामी आणि बदमाशी करून मला आत्महत्येला प प्रवृत्त केलं आहे. असं असं प्रवृत्त करून छळणंही हा गुन्हा आहे. तुझ्यासारख्या उनाड महिलेला जेलच्या पिंजऱ्याच योग्य आहे. तुझी चौकशी होणार हे नक्की. ही तीही मात्र लागू पडली. सागरच्या संभाव्य आत्महत्येची मात्रा लागू झाली. कारण ती एक टांगती तलवारच होती. आणि नैना त्याच्या बोलण्यावरून घाबरली. कायद्याचा पोलिसांचा वचक असतोच. असं काही करू नको, मी बरबाद होईन असं म्हणू लागली. मग सागरने तिला त्याच्याबरोबर मुंबईलाच ठेवण्याचे ठरवलं. तिने घाबरून ते मान्य केलं. मित्रांना फोन करू नये म्हणून तिने फोन नंबरही बदलला. मुंबईत ते दोघं एकत्र राहतात. तिने आपल्या वर्तणूक सुधारणा केली आहे. आता ते दोघं पती पत्नी म्हणून आनंदाने आपलं वैवाहिक जीवन जगत आहे.